माझे नाव आहे Sandeep Pawar, औदुंबर. क- कवितेचं नाव आहे ऑपरेशन सिंदूर. भारतातील पहलगाममध्ये अतिरेक्यांनी केला बावीस एप्रिलला अचानक भ्याड हल्ला. सव्वीस निष्पाप निरागस बळी गेले. संपूर्ण भारताला दुःख झाले. पंतप्रधान मोदीजी सौदीचा दौरा अर्धवट सोडून आले. त्यानंतर ऑपरेशन सिंदूरचे नियोजन झाले. अनेक ठिकाणी युद्ध सराव सुरू झाले. कुठे मॉक ड्रिल, कुठे ब्लॅकआउट केले. सात मेला ऑपरेशन सिंदूर सुरू झाले. पाकिस्तानात नऊ दहशतवादी तळावर हल्ले केले. याचे नेतृत्व याचे नेतृत्व दोन महिला कर्नलनी केले. यामध्ये अनेक दहशतवादी मारले गेले. यामध्ये अनेक दहशतवादी मारले गेले. सज्ज भूदल, नौदल, वायुदल झाले. योग्य वेळी योग्य हल्ले सुरू केले. अनेक जवान अनेक जवान सीमेवर सतर्क सज्ज झाले. भारत मातेचे रक्षण हे पहिले कर्तव्य मानले. भारत मातेचे रक्षण हे पहिले कर्तव्य मानले. धन्यवाद.